नमस्कार मंडळी, साप्ताहिक राशी भविष्य आपल्या Awadhut Research YouTube चॅनलवर मी सादर करतो आहे 12 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबरचा, आणि यामध्ये बरंच तुम्हाला माहिती मिळेल. पुढील आठवड्याचा साप्ताहिक राशी भविष्य जो व्हिडिओ राहील त्याच्यामध्ये मी दिवाळी विशेष म्हणून माहिती देणार आहे, तर तो तुम्ही आवडीने बघा आणि न विसरता बघा, ही माझी इच्छा आहे आणि ती तुम्ही पूर्ण करावी आणि तुम्ही त्याच्यातून तुमचा स्वतःचा वैयक्तिक फायदा करून घ्यावा ही विनंती. तर आपण आता साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करतो आहे. 12 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर या राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये मेष ते मीन राशीचे काय राशी भविष्य आहे ते बघूया पुढे, कारण तुमची दिवाळी पण, आपली दिवाळी पण आहे, तर दिवाळीच्या दृष्टीने हा आठवडा सुद्धा महत्त्वाचा आहे. साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमकं काय असतं, तर मनुष्यासाठी तुम्हाला माहितीच आहे, मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर आपण आता मेष राशीपासून साप्ताहिक राशी भविष्याची सुरुवात करूया. तुम्ही नवीन व्यवसायाची योजना आखू शकता. कुटुंबातील वातावरण अगदी सामान्य असेल. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमची मानसिक स्थिती चांगली असेल. तुमच्या मुलांना त्यांच्या करिअरमध्ये मोठे यश मिळेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही आध्यात्मिक चिंतनात बरेच व्यस्त असाल. आठवड्याचा शेवट आनंददायी असेल. आठवड्याची सुरुवात आनंददायी असेल. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. हा मेष राशीसाठी अतिशय उत्तम असा उपाय या आठवड्याकरिता सांगितला गेलेला आहे. आपण आता वृषभ राशीचे राशी भविष्य बघूया. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्रग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सुशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवते. आणि फेवरेबल कलर पांढरा म्हणजे सफेद, व्हाईट आहे. राशी स्टोन हिरा किंवा डायमंड म्हणा. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. वृषभ ही देवीची रास होते, त्यांनी देवीची आराधना करावी, त्यांनी फायदा होतो. आठवड्याची सुरुवात खूप चांगली राहील. व्यवसायात तुम्हाला नवीन ऑर्डर मिळू शकतात. प्रशासनात गुंतलेल्या आठवडा खूप चांगला जाईल. कामाच्या ठिकाणी अनेक समस्या उद्भवू शकतात ज्या फक्त तुम्हीच सोडवू शकाल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी सौहार्दपूर्ण संबंध असतील. लोकांचा तुमच्यावरील विश्वास वाढेल. तुम्ही प्रेमपूर्ण वैवाहिक संबंधाचा आनंद घ्याल. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. रविवार ते बुधवार हे शुभ दिवस ठरतील. संपूर्ण आठवडा तुलनेत शांततेत घालवला जाईल. शनिवारी ब्राह्मणाला कपडे आणि अन्नदान करा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुढील राशी मिथुन. मिथुन हे तिसरी रास. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य, विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो या राशीच्या लोकांमध्ये. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती या राशीचे विशेष गुणधर्म आहेत. आणि यांचा फेवरेबल कलर येलो आणि राशी स्टोन आहे पन्ना इमराल्ड. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करणे यांना अतिशय फायद्याचं राहू शकतं. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, हा देखील मिथुन राशीच्या लोकांना अतिशय फायद्याचा आहे. या आठवड्याच्या भविष्यात आपण बघूया. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या समजून घ्याव्या लागतील. घरात आनंददायी वातावरण राहील. तुमचा स्वभाव अत्यंत सौम्य असेल. दूरच्या तीर्थस्थळांना प्रवास शक्य आहे. वरिष्ठांशी मतभेद असले तरी तुम्हाला पदोन्नती मिळेल. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या बैठकीत सहभागी होऊ शकता. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध ठेवा. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. तुम्ही तुमच्या योजना मित्र आणि कुटुंबासह शेअर करू शकता. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस उत्तम राहतील. एकंदरीत मिथुन राशीचा आठवडा चांगला दिसतो आहे. पुढील सप्ताहाचे कर्क राशीचे राशी भविष्य. कर्क या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे गुणधर्म कर्क राशीच्या लोकांमध्ये आढळून येतात. भाग्यशाली रंग दुधिया आहे, मिल्की. राशी रत्न शुभरत्न मोती म्हणजे पर्ल. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आणि तुम्ही हे चरणाक्षरे बघितले आहेत, ही ही हु हु हे हो ई ड डा डी डी ड do day डो डॉ, ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर या राशीवरून त्यांचे नाव राहू शकतात. तर आठवड्याची सुरुवात अनुकूल राहील. तुमच्या क्षमता आणि प्रतिभा विकसित करण्याचा प्रयत्न करा. कामावर तुमची प्रशंसा होईल. तुम्हाला वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून महागड्या भेटवस्तू मिळू शकतात. तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये प्रणय भरपूर असेल. तुमचा जोडीदार तुमच्यावर खुश असेल. तुम्ही दूरच्या ठिकाणी सहलींचे नियोजन करू शकता. तुमच्यावर अनेक कामे पूर्ण करण्याचा दबाव असेल, परंतु तुम्ही अशा दबावांना सहजपणे हाताळू शकाल. तुम्हाला जुने मित्र मिळू शकतात. शिवलिंगाला दररोज पाण्याचा एक भांडे आणि अक्षत अर्पण करा. मंगळवार आणि शनिवार खूप शुभ असतील. पुढची राशी सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकार प्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य म्हणजे रुपी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. आणि सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे हे देखील फायद्याचे आहे. हे उपाय तुम्ही रविवारी करू शकता. रविवारी केल्याने विशेष शुभ राहतील.
नवीन नातेसंबंध सुरू होऊ शकतात. अविवाहितांसाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. व्यवसायासाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. नवीन व्यावसायिक भागीदार तुमच्या व्यवसायात सामील होऊ शकतात. तुमची प्रतिभा इतरांना दाखवली जाईल. तुम्हाला एका महत्त्वाच्या बैठकीत सहभागी होण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या नियोजित कामामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. रिअल इस्टेट प्रकल्पांमध्ये मोठा करार होऊ शकतो. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार हे खूप चांगले दिवस असतील. दामोदर अष्टक स्तोत्राचा रोज सकाळी आणि संध्याकाळी पाठ करा, त्यातून तुम्हाला फायदा होईल. कन्या राशी. कन्या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुणधर्म कन्या राशीच्या लोकांमध्ये आढळतात. आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग हिरवा म्हणजे ग्रीन आणि शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड. श्री विष्णू सहस्त्रनामाचे स्तोत्राचे पाठन करणे आणि नियमित ओम महाविष्णू नमः यंत्राचा जप करणे त्यांना फायद्याचे राहू शकते. या आठवड्यात व्यवसायातील कोणत्याही गंभीर समस्या सोडवल्या जाऊ शकतात. तुमचे आरोग्य चांगले राहील. वरिष्ठ अधिकारी तुमची प्रशंसा करतील. शेअर बाजाराशी संबंधित लोक भूतकाळातील तोटा भरून काढू शकतात. भविष्याचा विचार करून तुम्ही मोठी गुंतवणूक देखील करू शकता. नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नात वाढ दिसू शकते. तुम्ही एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. धार्मिक श्रद्धेवरील तुमचा विश्वास दृढ होईल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुमची आवड वाढेल. मित्र तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतील. गुरुवारी भगवान विष्णूच्या मंदिरात हरभरा डाळ दान करा. पुढील राशी तुळा ही शुक्रग्रहाचा अंमल आहे. या राशीवर तुळ राशी ही 7 आकड्याने दर्शवितात. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे गुणधर्म तुळा राशीच्या लोकांमध्ये आढळतात. आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यातील रंग, भाग्यशाली रंग व्हाईट आहे, सफेद. राशी शुभरत्न हिरा, डायमंड. देवीचे अर्गला स्तोत्र पठण करणे हे तुळा राशीच्या लोकांना अतिशय फायद्याचे आहे. नियमित ओम शुक्राय नमः मंत्राचा जप करा आणि तुळा राशीचे पुढील सप्ताहाचे राशी भविष्य. आठवड्याची सुरुवात खूप चांगली राहील. तुम्हाला काही चांगल्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या विरोधकांना अपमानित करण्याची संधी तुम्हाला मिळेल. हा आठवडा शिक्षण आणि कौटुंबिक बाबींसाठी महत्त्वाचा असेल. भविष्यासाठी नियोजन करण्यासाठी हा उत्तम आहे. लग्नासाठी पात्र असलेल्यांना लग्नासाठी हा आठवडा अनुकूल वाटेल. तुम्हाला आदर आणि संपत्ती मिळेल. तुम्ही कोणत्याही मदतीशिवाय लक्षणीय नफा मिळवू शकाल. करिअरमधील गुंतागुंत कमी होईल. सोमवार ते शुक्रवार हा एक उत्तम काळ असेल. सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करा.
पुढील राशी वृश्चिक ही आठवी रास. या राशीत चे चिन्ह विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे. राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग लाल म्हणजे रेड आहे. राशी शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे, नियमित ओम भौमाय नमः मंत्राचा जप करा. एकंदरीत वृश्चिक राशी ही चा आठवडा कसा जाईल ते बघूया. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बळकट वाटेल. हे तुमच्या कामाच्या नीतीवर देखील प्रतिबिंबित करेल. विद्यार्थी परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळतील. तुम्ही तुमच्या कुटुंबांसोबत वेळ घालवाल. तुम्ही विवेकाने काम कराल. तुम्हाला लोकांचे नेतृत्व करावे लागू शकते. तुमचे सहकाऱ्यांसोबत सौहार्दपूर्ण संबंध असतील. पती पत्नीमधील संबंध सौहार्दपूर्ण असतील. गुरुवार ते शनिवार हा काळ खूप आनंददायी असेल. सकाळी गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण करावे, त्याने वृश्चिक राशीच्या लोकांना फायदा होईल. धनु ही नववी रास. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी, तर्क, लक्ष प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे या राशीतील लोकांमध्ये गुणधर्म दिसून येतात. या राशीत येणारी चरणाक्षरे दिल्याप्रमाणे आहेत. भाग्यशाली रंग पिवळा, येलो. राशी शुभरत्न पुखराज, येलो सफायर. गुरुवारचे व्रत करावे. नित्य दत्त उपासना करावी. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. धनुराशीचे पुढील आठवड्याचे राशी भविष्य. आठवड्याची सुरुवात विशेषतः आनंददायी असेल. तुम्ही नवीन करिअर पर्यायांचा विचार कराल. सकारात्मक विचारांना तुमचा प्रभाव पडेल. तुमच्या वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. तुम्ही संपूर्ण आठवडा व्यावसायिक कामांमध्ये व्यस्त असाल. विद्वान म्हणून तुमचा आदर वाढेल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल. तुम्ही तुमच्या भौतिक सुखसोयी वाढवण्याचा योजना बनवाल. प्रलंबित प्रकरणे सोडवली जाऊ शकतात. तुम्ही समान विचारसरणीच्या मित्रांसोबत एक उत्तम वेळ घालवाल. आठवड्याच्या शेवटी ठिकाण बदलण्याची शक्यता आहे. रविवार आणि शनिवार हे शुभ दिवस ठरतील. भगवान विष्णूला दररोज तुळशीचे पाने अर्पण करा. मकर राशी ही दहावी रास. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्याच्या विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे गुणधर्म मकर राशीच्या लोकांमध्ये आढळतात आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग अस्मानी सायन आहे. राशी शुभरत्न नीलम, ब्लू सफायर आहे. या लोकांनी शनिदेवाच्या ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. hanuman चालीसा पठण करणे हे मकर राशीच्या लोकांना फायद्याचे राहू शकते. पुढील सप्ताहाचे मकर राशीचे राशी भविष्य. संपूर्ण आठवडा व्यस्त असेल. तुमच्या महत्वाकांक्षा तुमच्या कंपनीला फायदेशीर ठरतील. अडकलेले व्यवहार तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. उच्चपदस्थ व्यक्ती त्यांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडतील. जर तुम्ही परदेश दौऱ्याचे नियोजन करत असाल तर या आठवड्यात संधी अनुकूल आहे. तुम्ही इतरांच्या आनंदात आनंदी असाल. तुम्हाला मित्र आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. व्यवसायात सापेक्ष प्रगती होऊन नातेसंबंधांना पुन्हा बळकटी देण्याची आवश्यकता आहे. रविवार ते बुधवार हे दिवस अनुकूल राहतील. दररोज पांढऱ्या चंदनाच्या लाकडाने बिल्व पानावर श्रीराम लिहा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. हा एक खूप छान उपाय आहे मकर राशीचा. कुंभ राशी ही 11वी रास. या व्यक्ती स्वभावाने बुद्धी प्रामाण्यवादी असतात आणि ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते, अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यकोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म या राशीच्या लोकांमध्ये आढळतात. आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे, भाग्यशाली रंग अस्मानी, सायन, राशी शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. शनिस्तोत्राचा पाठ करा, hanuman चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. तुम्हाला कुंभराशीच्या लोकांना अवश्य फायदा होईल. पुढील सप्ताहाचे कुंभराशीचे राशी भविष्य. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. यासाठी तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकते. नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. तुम्हाला प्रलंबित निधी मिळेल. लोक तुमच्या सल्ल्याची प्रशंसा करतील. तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवेल. अविवाहित लोकांसाठी लग्नाची व्यवस्था होऊ शकते. तुम्ही जनसंपर्कावर लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. तुमच्या जोडीदाराचे मनोबल उंच राहील. गुरुवार शुक्रवार खूप चांगले दिवस असतील. hanumanजींसमोर तुपाचा दिवा लावा आणि श्रीराम स्तुतीचा जप करा. त्यातून तुम्हाला फायदा होईल.